बातमी राजकीय वर्तुळातून. पवार आणि भाजप जवळ येत आहेत की काय अशी जोरदार चर्चा असतानाच अमित शाह भाजपच्या अधिवेशनासाठी शिर्डीमध्ये आले होते आणि त्यावेळी अमित शहांनी शरद पवारांवर निशाणा साधला. पवारांबरोबर ठाकरेही शहांच्या टार्गेटवर होते. विधानसभा निवडणुकीत भाजपचा मोठा विजय झालाय. त्यानंतरही अमित शहाने ठाकरे आणि पवारांवर टीका करून काय मेसेज दिला पाहूया.
महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया. वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है.
अमित शहांचा निशाणा पुन्हा ठाकरे आणि पवारांवर. निशाणा ठाकरे आणि पवारांवर असला तरी अमित शहांना जो मेसेज द्यायचा तो एकदम स्वच्छ आणि स्पष्ट आहे.
हमेशा के लिए अठहत्तर से लेकर चौबीस तक महाराष्ट्र अस्मिता को भी विजय प्राप्त.
तो मेसेज म्हणजे आम्हाला जो धोका देईल त्याला आम्ही ताकद दाखवून देऊ. अमित शाह पवारांबद्दल काय म्हणाले पहा.
महाराष्ट्र के विजय के कई मायने. महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया.
आणि आता उद्धव ठाकरेंवर अमित शहांनी कसा घणाघात केलाय ते बघूया.
उद्धव ठाकरे जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, दो हज़ार उन्नीस को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है.
ठाकरे आणि पवारांनी धोका दिल्याची बोचरी सल भाजपला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे भाजपसोबत युतीत लढले. भाजप आणि शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळूनही ठाकरेंनी भाजपची साथ सोडली. त्यानंतर महाविकास आघाडीचा जन्म झाला. महाविकास आघाडीचे प्रणेते शरद पवार होते. तसंच दोन हजार एकोणीसला शरद पवारांच्याच सांगण्यावरून पहाटेचा शपथविधी झाला होता हे काही काळानंतर समोर आलं. या घडामोडींमुळेच ठाकरे आणि पवारांनी पाठीत खंजीर खुपसल्याची भाजपची भावना आहे. पुढच्या काळात भाजपनं शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं, तर राष्ट्रवादी फुटून अजित पवारही भाजपसोबत आले. शिंदे आणि अजित पवारांच्या साथीनं भाजपचा राज्यात आता महाविजय झालाय.
विचार
त्यामुळेच भाजपला जो धोका देतो त्याला भाजप ताकद दाखवून देतो असं शहांनी सुनावलंय. त्याचवेळी दोन पक्ष फोडल्याचा रोख शहांवर होता. तो रोखही कसा चुकीचा होता आणि आपण कसे बरोबर होतो हेही दाखवण्याचा प्रयत्न अमित शाहांनी केला.
यापूर्वी देखील केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी पुण्यामध्ये प्रचाराच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत उल्लेख केला होता तो दगाफटक्याचा. जो जो भाजपाला दगाफटका करेल त्याला अद्दल शिकवा अशा स्वरूपाचं विधान केलं आणि महाराष्ट्रामध्ये भूकंप माजला, शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे भाजपाबरोबर आले आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं, महाविकास आघाडी सरकार गडगडलं. कालांतराने अजित पवारांनी देखील असंच केलं. अमित शाह यांना हेच सांगायचं होतं की जो जो धोका देतो त्याला आम्ही प्रत्युत्तर तितकाच देतो.
धोका देणाऱ्यांना कसा धडा शिकवला एवढ्यावरच अमित शाह थांबले नाही, तर भविष्यात भाजपचा विजय एवढा मोठा करा की भाजपचा विश्वासघात करण्याची कुणाची हिंमत होऊ नये असा इशाराही अमित शाहांनी दिला.
भाइयों बहनों, आने वाले दिनों में मेरे सामने बैठा हुए कार्यकर्ताओं का महासागर जी जान लगाकर हर बूथ में भारतीय जनता पार्टी का विस्तार करे. मेरे सामने बैठा हुआ एक कार्यकर्ताओं का महासागर जी जान लगाकर एक एक सीट एनडीए जीते, एक एक सीट भाजपा जीते, इसके लिए परिश्रम कर कर स्थानीय इकाई में सभी का सभी जगह सुपड़ा साफ करने का काम करे. और आने वाले दिनों में हम मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र में एक ऐसी अजेय भारतीय जनता पार्टी बनाएं कि जिसके सामने कोई विश्वासघात करने का साहस न करे. यही हमारा लक्ष्य होना चाहिए. मित्रों, फिर से एक बार ये प्रचंड विजय जो भारतीय जनता पार्टी को मिली है, ये सिर्फ मैं भाषण के लिए नहीं कह सकता, कहना चाहता, मैं मन से मानता हूं इसके शिल्पकार आप लोग हैं.
अमित शाहांनी एका दगडात अनेक पक्षी मारले. हमसे जो टकराएगा हे त्यांनी ठाकरे आणि पवारांची नावं घेऊनच सांगितलंय. मात्र विश्वासघाताची हिंमत करू नका असा खणखणीत मेसेज सध्या बरोबर असलेल्या दोन्ही मित्रांनाही दिलाय. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.